पैसे त्वरित मिळाले पाहिजे. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. ऊस आटवणाऱ्या साखर सम्राटांचा धिक्कार असो. एफआरपी तटवणाऱ्या साखर सम्राटांचा धिक्कार असो. शिवाय राहत नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटने सदाभाऊ सदाभाऊ
धूमधडाका शिवाय राहत नाही.
खासदार राजू शेट्टी साहेबांचा
विजय असो.
देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
ऊस हंगाम दोन हजार चौदा पंधराची महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखाने व खाजगी कारखान्यांची एकंदरीत दोनशे पंच्याऐंशी कोटी एफ आर पीची रक्कम थकीत आहे. वारंवार मागण्या करून, आंदोलनं करून, उच्च न्यायालयात जाऊन देखील या रक्कम अजून काही शेतकऱ्यांना मिळत नाही. याकरिता आता अचानक शेतकरी सोलापूर, अहमदनगर व पुणे जिल्ह्यातले शेतकऱ्यांनी अचानक हे आंदोलन व उपोषण पुकारले आहे व शासनाला ही रक्कम त्वरित देण्यास आम्ही भाग पडूया. ही रक्कम व्याजासकट मिळायला पाहिजे असं तरतूद आहे साखर ऊस दर नियंत्रण कायद्या मध्ये मध्ये. मात्र अद्याप शासन काही कारवाई करत नाही, ना साखर आयुक्ताला कारवाई करत नाही. तारीख पे तारीख, तारीख पे तारीखचा घोळ सुरू आहे. चालू हंगामातली जवळपास तीन हजार कोटी रक्कम थकीत आहे व या दोन्ही रकमे थकीत रकमे शेतकऱ्यांना मिळावा याकरिता अचानक शेतकऱ्यांनी हे धरणे आंदोलन पुकारलं आहे व काही शेतकरी आता उपोषणाला बसणार आहे इथे पुण्यात.
या मागणीसाठी हे तुमचं कितवं आंदोलन आहे?
या मागणीसाठी वर्षभरातलं हे पाचवं आंदोलन आहे. टप्प्याटप्प्याने याची तीव्रता आम्ही वाढवत गेलो. मा माननीय खासदार राजू शेट्टी व सदाभाऊ खोत यांच्या मार्गदर्शनानुसार आंदोलन केल्यामुळं मागच्या हंगामातली जवळजवळ पंच्याण्णव टक्के रक्कम मिळाली. साखरेचे दर हजार रुपयांनी वाढले. केंद्राने व राज्य शासनाने कारखानदारांना मदत केली. मात्र ह्या जे दोनशे पंच्याऐंशी कोटीची रक्कम आहे ही कारखानदार का देत नाही हे अद्याप कोडं काही उलगडत नाही व ह्या कारखान्यावरती कारवाई होणं हे अभिप्रेत आहे. मात्र कुठलीही कठोर कारवाई होताना काही दिसत नाहीये.
आता तुम्ही पाच पाच आंदोलनं केलेली आहेत.
कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. एफआरपी एक रकमी, एफआरपी एक रकमी मिळालीच पाहिजे. अरे कोण म्हणतोय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. एफआरपी मिळालीच पाहिजे.